हाय, हॅलो, गुड मॉर्निंग. मी उर्मिला. माझ्या आणखीन एका मराठी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि आरोग्याचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर चला, सकाळी सकाळी व्हिडिओला सुरुवात झाली. आज मार्गशीर्ष महिन्यातला चौथा गुरुवार आहे. तर चौथ्या गुरुवारच्या तुम्हाला खूप खूप अशा शुभेच्छा. आणि आज आहे ना शेवटचा गुरुवार जरी असला ना तर आज एकादशी आहे, त्यामुळे ना आज उद्यापन काही करणार नाही आहे मी, कारण पुढच्याच गुरुवारी उद्यापन करणार आहे. त्यामुळे आजचा उपवास पकडून घेणार आहे, म्हणजे धरणार आहे आजचा उपवास. तर चला, व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर चला, सकाळी सकाळी ना व्हिडिओला सुरुवात झाली आहे. तर सुरुवातीला आहे ना आता मी रवा करून घेते आहे. यांना पण मार्केटला जायचं आहे ना कांदे घेऊन, आणि प्रसादासाठी पण रवा पाहिजे, तर दोन्ही कामं एकत्रच करून घेते. आधी प्रसादासाठी काढून घेते आणि नंतर यांना देते. तर त्यासाठी ना तूप गरम करायला ठेवलं आहे मी कढईमध्ये. आणि हे आमच्या घरच्या गाय म्हशीचं तूप आहे, तर आजूकपर्यंत आहे. तर आता आमची म्हैस पण व्यायली आहे, तिला पण एक मस्त असं वासरू झालं आहे छोटंसं. तर चला ते पण मी दाखवते तुम्हाला पुढं. पण सुरुवातीला आहे ना नाश्त्याला करून देते, म्हणजे मार्केटला आहे ना 8 वाजता जायचं आहे, त्यामुळे ना सकाळी सकाळी लवकर घाई आहे. आणि बाबा पण आज आहे ना बाहेर गेले, सकाळी लवकरच गेले, त्यांना पण नाश्ता करून जायचं होतं ना, त्यामुळे आहे ना आता सुरुवातीला नाश्ता करते त्यांना दोघांना पण, म्हणजे ते दोघं पण जातील. तर रवा भाजून घेतलाय चांगलं, त्यामध्ये दूध टाकून घेतलंय. आता चांगला शिजून देते, त्यानंतर त्यामध्ये साखर टाकते. तर अशा पद्धतीने आहे ना मी रवा आणि म्हणजे प्रसाद केला आहे. तर चला त्यांना दोघांना पण देते नाश्त्याला आणि आपली पुढची तयारी स्वयंपाकाची करून घेते लगेच. 3-4 भाकरी उरलेल्या आहे. आता या भाकरींचा आहे ना भुगा करायचा आहे. तर आपण जसा पोळ्यांचा चुरमा करतो ना त्याच पद्धतीने भाकरींचा भुगा करून घेते मी मिक्सरमधून. आणि नंतर तुम्हाला रेसिपी शेअर करतेच, पण आता सध्या आहे ना भुगा करून घेते. तर हे बघा अशा पद्धतीने आहे ना भुगा करून घेते मी सर्व. द्यायचे नाही ना, नंतर सांगते. मस्त असं भिजून घ्यायचा, शिळ्या भाकरी वायाला जाऊन नाही द्यायच्या, त्यामुळं भुगा करते मी आता.
बटाला आहे.
हां, बंड्या बंड्या नाव. तर चला आता मला आहे ना भुगा गरम करायचा आहे. तर हे बघा अशा पद्धतीनं भुगा भिजला आहे. तर मस्त असा भुगा भिजला आहे. तर आता आहे ना गरम करायचा आहे. तर त्यासाठी मी कांदा कापून घेतलाय आणि इथं आहे ना लाल मिरची लसूण याचं एकदम बारीक कुटून घेतलंय, म्हणजे कुटून जरी घेतला ना तरी चालेल, कोरडं दळून घ्यायचं आहे मिक्सरमधून. तर याचं आहे ना आता मी भुगा गरम करते, तर त्यासाठी ना कढई गॅसवर ठेवली आहे, गॅस पेटून घेते.
तर आहे ना आता मस्त मिरची आणि लसूण तळून घेतलाय. या बाजरीच्या भुग्याला आहे ना लसूण आणि मिरची असं एकत्र दळून टाकलं का टेस्ट छान येते. त्यानंतर कांदा टाकते, कांदा पण परतून घ्यायचा, खूप भारी लागतो हा भुगा. आता कांदा आहे ना मऊसूत होईपर्यंत परतून घेऊ आपण. मऊसूत होऊ देऊ आता. आता आहे ना कांदा चांगला परतला आहे, यामध्ये ना आपण जो भुगा आहे ना तो टाकून देऊ. आणि इकडं बी ना मी बट्ट केलंय शेंगदाण्याचं, झिरकं आपण झिरकं म्हणतो ना ते, तर झिरकं केलंय, याच्याबरोबर खायला छान लागतं. तर आता म्हणजे थोडंसं पाणी टाकून भिजून घेतला होता ना, तर अशा प्रकारे झालाय आता तो एकदम मोकळा भरभरीत होतो. आता हा परतून घेऊ, चांगला मस्त परतून घ्यायचा आहे, खूप भारी लागतो खायला आणि आपली भाकरी पण वायाला जात नाही. तर मस्त असा परतून घ्यायचा आहे. आज मला अजून पूजा मांडायची, मार्गशीर्ष महिन्यातला हा शेवटचा गुरुवार आहे, पण आज एकादश आहे त्यामुळं उद्यापन काय चालायचं नाही ना, त्यामुळं मी पुढच्या गुरुवारी करणार आहे. पण आज बी मळ्यात जायचंय, मळ्यात भरपूर कामं असतात, शेतकरी म्हटल्यावर कामांना काही कमतरता नसती, खूप सारे कामं असतात मळ्यामध्ये. तर आज पण कांदे निंदायला जायचंय आम्हाला. काल कांदे भरले, ट्रॅक्टर भरून दिला काल कांद्याचा, तर आज आहे ना कांदे निंदायचे. तर मस्त असा परतून घेतला. आता यामध्ये मीठ टाकते आणि कोथिंबीर असली ना कोथिंबीर पण टाकायची आहे, तर माझ्याकडे ना कोथिंबीर नाही आहे त्यामुळं मी नाही टाकणार, मीठ टाकते. आपल्या आवडीनुसार मीठ टाकायचंय. बघा असा मस्त छान भुगा होतो आपला. आणि चवदार आपण जेव्हा लसूण आणि लाल मिरची दळतो ना एकत्र, तेव्हा चव आहे ना खूप छान लागते ते पोळीला. मस्त असा मोकळा भरभरीत होतो, छान होतो.
तर बघा असा भुगा आहे ना आपला तयार झालाय. आता तुम्ही खाऊ शकतात हा. याच्याबरोबर रश्याची भाजी असली ना ती बी चालते, नाही तर असा बी खाल्ला ना पोळ्यांसारखा तर खूप भारी लागतो. पोळ्यांचा भुगा लागतो ना त्याच्यापेक्षा भारी लागतो. तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. तर बघा आपली ना भुगा तयार झालाय करून. तर अशा पद्धतीने ना भुगा मी करून घेतलाय. बघा मस्त छान असा भुगा झालाय. तर दीदीनी पण भांडी घासून आणले, माझा पण स्वयंपाक झाला. इथं आज मला पण उपवास आहे आणि आजीला पण एकादशी आहे, तर आम्हाला दोघीला पण उपवास आहे आणि दीदीन बाबाचे जेवायला. तर त्यांच्यासाठी ना बाजरीच्या भाकरीचा भुगा आणि झिरका केलाय. तर झिरका आहे ना आजीला पण काम येईल आणि त्यांना दोघींना पण काम येईल अशा पद्धतीने केलंय मी. सर्वांच्या कमेंट येतात ना ते वाचून खूप भारी वाटतात. अशाच कमेंट करीत राहा आणि तुम्हाला कोणत्या प्रकारचे व्हिडिओ पाहायला आवडतात तेही कमेंट करून सांगा. नक्कीच मी ते व्हिडिओ तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेल. आणि असाच सपोर्ट राहू द्या. म्हणजे तुम्हाला रेसिपी चॅनल बघायला आवडतात का मळ्यातले blog बघायला आवडतात ते पण मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला कोणते कोणते रेसिपी आवडतात तेही सांगा, ते मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेल. चला आता आहे ना भरपूर काम आहे, मळ्यात बी जायचं आहे, अजून गुरुवारची पूजा पण मांडायची आहे. तर आज आहे ना उशीरच झालाय पूजा मांडायला. सकाळचे घरातली कामं आवरून घेतले आणि त्यानंतरच आता पूजा मांडणार आहे, कारण मग ज्यास त्याच्या कामाला जाताना म्हणून मग आधी स्वयंपाक करून घेतला आणि आता त्यानंतर पूजा मांडणार आहे. तर आता जवळजवळ 9 वाजले मला घरातली कामं आवरता आवरता. तर आता आहे ना पूजा मांडून घेते. तर चला व्हिडिओ स्किप न करता तुम्ही पूर्ण बघा. तर बघा आपली देवपूजा आजची, तर अशी मस्त सुंदर देवपूजा केली, एकदम साधी सिंपल. सकाळीच देवपूजा झाली ही. रांगोळी पण काढली, छोटीशीच रांगोळी काढली. आमची रांगोळी ना पिठळ आली त्यामुळे ना रांगोळीच व्यवस्थित काढता येत नाही, तर छोटीशीच काढली. आणि इथं देवाऱ्यातली दररोजची देवपूजा, आजीनी छान अशी देवपूजा केली आहे. फुलं पण घरचेच होते ना, छान देवपूजा झाली आता. आणि उंबरठ्यावरची रांगोळी दाखवते मी तुम्हाला. उंबरठं लेपन पण करून घेतलंय. तर हे बघा उंबरठं लेपन पण केलंय हळदीचं आणि रांगोळी पण काढली. रांगोळीच व्यवस्थित नाही त्याच्यामुळे ती काढताच येत नाही. आणि बाहेर पण काढली, दाखवते मी. तर हे बघा अशी रांगोळी काढली दीदीने, बाहेर पण टिपक्यांची काढली आहे. तर हे बघा दीदीने आज साडी घातली. ही साडी ना माझ्या लग्नातली होती, म्हणजे माझ्या लग्नातल्या ज्या टाळीला साडी असते ना तेव्हा आहे ना टाळीला असे शालू असायचे.
अजून मेकअप नाही झाला अजून.
तर नाही अजून मेकअप नाही झाला. तर ती टाळीची शालू आहे माझा हा. दीदीला आज खूप इच्छा होती घालून बघायचं, तर घालती एक तासापासून घालती तर तिला जमाना नाही.
जड येतो शालू. कशी दिसते मी कमेंटमध्ये नक्की सांगा.
छान दिसते, छान दिसते.
छान दिसते का?
हां, तर आज तिने ना साडी घालून बघितली, मग ते बी जडमादला शालू घालून बघितलाय. <laughs> हां,
नवल झालं होतं ते. पिन गेले तुटून.
हे बघा आज आहे ना विराज म्हशीला धुवून काढू राहिला। आमची म्हैस आहे ना व्यायली, त्यामुळे तिला आज आहे ना धुवून काढायचं आहे। तिला एक वासरू झालंय, छोटंसं पिल्लू, तुम्हाला दाखवते मी। गरम पाण्याने आंघोळ घाल राहिला गरम। काय लागत तुला? बरं मी देते थांब। हे बघा आमची काल आहे ना म्हैस व्यायली आहे, तिचं मस्त पिल्लू, तर त्याचं नाव आहे ना आम्ही बंड्या ठेवलंय, मस्त नाव ठेवलंय बंड्या। आणि त्याच्यावर माशा पाहिल्या किती आल्या, इथं जवळ पोल्ट्री ना त्यांनी त्या माशा आल्या आहे। आणि बघा आम्ही असा मस्त स्वच्छ असा गोठा धुवून काढला, विराजनी धुतला आहे, मी त्याला पाणी दिलं आणि त्यांनी धुतला। म्हैस पण धुवून काढली, बघा किती मस्त अशी चमकतीये। आज आम्हाला हेच काम होतं। तर बघा अशी म्हैस चमकते, म्हैस धुवून काढली आहे मी। तर चला आता दिवसभराचं काम झालंय आमचं। आमच्या घरी नवीन पाहुणा आलाय बंड्या, छान नाव आहे त्याचं बंड्या। तुम्हाला कसं वाटलं त्याचं नाव आम्हाला कमेंट करून नक्की सांगा। उठतच नाही ते, उठून पाहतो आम्ही पण ते उठतच नाही, थकलं ते खूप, त्रास झाला ना म्हशीला, त्यामुळं ते थकलं। तर माशा बघा किती आहे। चाल उठ उठ उठ। तर चला आता फायनली आमचा गोठा आवरून झालाय, मस्त असा गोठा आवरून घेतलाय। एवढंच श्रेय विराजला आहे, त्यांनीच आवरलंय बरं का हे। मी फक्त त्याला मदत केली, थोडीशी पाणी दिलं, बाकीचं मी काहीच केलं नाही, सगळं त्यांनीच केलं आहे। तर बघा आमची हरणी हरणी।
मग.
तर हे बघा आम्ही संध्याकाळच्या जेवणाला आहे ना कुळथाची जिलेबी केली आहे मस्त, आता चुलीवर शिजते आहे। तर छान अशी चुलीवरची चवच वेगळी असते ना। तर आता मस्त जिलेबी केली आहे आणि संध्याकाळ झाली आता। तर आम्ही म्हशीचं ना सर्व आवरलं, गोठा वगैरे आवरून घेतला। डॉक्टर काय अजून आले नाही, डॉक्टरला वेळच नाही यायला। तर म्हशीला आहे ना सलाईन द्यायचं होतं आम्हाला, पण डॉक्टर काय आले नाही, आमच्या डॉक्टरला वेळच नाही। त्यामुळं मस्त असं वातावरण आहे। विराजला आवडते जिलेबी, त्याला विचारून बघा आवडते का रे तुला?
हा.
त्याला खूप आवडते जिलेबी, बाजरीच्या भाकरी संगत चुरून खायला भारी वाटते ना.
आता मी दूध काढायला बसवतो म्हशीचं.
हा, आता तो दूध, म्हशीचं दूध काढणार आहे तो. तर आता सध्या आहे ना जिलेबी करून घेतो, तोपर्यंत आहे ना.
डॉक्टरला फोन करून बोलून घेतो परत.
हा. तर हे बघा आमचे डॉक्टर ते ना पार्टी करताय, म्हैस व्यायली ना तिला टोनगं झालं ना, त्यामुळे ना ते जिलेबीची पार्टी करताय. तर हे बघा आणि मला म्हणताय का व्हिडिओ काढू नका म्हणून माझावाला, ते बघा हात करताय व्हिडिओ काढू नका म्हणून. तर चला आजच्या व्हिडिओची एंडिंग आहे ना इथंच करणार आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा, आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि कोणी माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, धन्यवाद.